देशभरात loksabha निवडणुकीची धामधूम सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान सतरा एप्रिलला पार पडणार आहे, तर सात मे रोजी माढा, kolhapur आणि सोलापूर या loksabha मतदारसंघासाठी मतदान पार पडणार आहे. दरम्यान एबीपी माझा आणि सी वोटर्सने देशभरातील जागांचा कल जाणून घेतलाय. महाराष्ट्रातील माढा, kolhapur आणि सोलापूर लोकसभेच्या जागेवर कोणाचा विजय होऊ शकतो किंवा कोणाला आघाडी मिळू शकतो, घेऊयात. loksabha मतदारसंघात शिंदे गटाकडून संजय मंडलिक यांच्या विजयाची शक्यता सर्व्हेने दर्शवली आहे. कोल्हापुरात शाहू महाराजांना धक्का बसू शकतो. कोल्हापुरात सध्या दोन्ही उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. संजय मंडलिक यांनी निवडणुकीत शाहू महाराजांच्या दत्तक प्रकरणाचा वाद पुढे आणलाय, तर कोल्हापुरात ठाकरेंचा खासदार असतानाही ही जागा त्यांनी काँग्रेसला दिली होती. मात्र सर्व्हेमध्ये शाहू महाराजांच्या पराभवाची शक्यता वर्तवली जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.